नूतन वर्षाच्या आमच्या असंख्य ग्राहकांना भीमाशंकर सौहार्द सहकारी संघ नियमित सदलगा यांच्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा. संस्थापिका सौ मंजुळा मधाळे, संस्थेचे अध्यक्ष श्री सूरजराव मधाळे, संस्थेचे आदरणीय मार्गदर्शक व प्रेरणास्थान श्री महादेवरावजी मधाळे, भीमाशंकर सौहार्द सहकारी संघ नियमित सदलगा यांच्या वतीनं आमच्या ग्राहकांसाठी खास आकर्षक ठेव योजना. खालील आर्थिक सोयी आमच्या शाखेत उपलब्ध आहेत. एक, ठेव रक्कम सहा वर्ष तीन महिन्यात दाम दुप्पट योजना. ठेव रक्कम दहा वर्षात तिप्पट योजना. अधिक माहितीसाठी भीमाशंकर सौहार्द सहकारी संघ नियमित सदलगा, नवीन बसस्थानक रोड, तवनक्के कॉम्प्लेक्स, सदलगा. कार्यालयातील कार्यालयीन प्रमुखाशी भेटावे. चालू घडामोडीच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या जनशक्ती न्यूज एटीन चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा.